Audio Jungle. Audio Jungle.
Phule Shahu आंबेडकर संबोधी प्रतिष्ठान आणि डॉक्टर आंबेडकर अकॅडमी धुळे या संस्थांच्या वतीने दिनांक नऊ व दहा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले आहे. शहरातील I M A hall येथे संध्याकाळी सहा वाजता व्याख्यानास सुरुवात होईल. छत्रपती शिवाजी महाराजांची धर्मनीती आणि हिंदुत्व या विषयावर पहिले पुष्प डॉक्टर हेमंत देशमुख हे गुंफणार असल्याची माहिती प्राचार्य बाबा हातेकर यांनी पत्रपरिषदेत दिली. यावेळी प्राध्यापक सुरेंद्र मोरे आणि प्राध्यापक संजय धोडरे हे उपस्थित होते.
मी गेली एकावन्न वर्ष आहे आणि आंबेडकरी पुरोगामी परिवर्तनवादी चळवळीशी मी फार पूर्वीपासून जोडलेला आहे याची आपल्याला माहिती आहे. निवृत्त झाल्यानंतर मला असं वाटलं की आपण या विचारांना समाजामधल्या विचारी लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करू शकतो आणि ज्ञानाच्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांनी ही जबाबदारी उचलली पाहिजे. म्हणून मी शहरातील विविध महाविद्यालयामधल्या काही निवडक लोकांना सोबत घेऊन बाबासाहेब आंबेडकर या नावाने नावा नावाने तीन दिवसाची व्याख्यानमाला सुरू केलेली आहे दोन हजार अकरापासून. धुळे शहराच्या संदर्भामध्ये जी मला माहिती मिळत गेली जुन्या लोकांकडनं, तर हे एक वैचारिक आणि सांस्कृतिक व साहित्यिक क्षेत्रामध्ये एक मोठं नाव असलेलं कधी काळी धुळे शहर होतं हे मला लक्षात आलेलं होतं. काळाच्या ओघामध्ये किंवा त्या क्षमतेची माणसं निघून गेल्यानंतर त्या दृष्टीने शहराचं मोठेपण कमी व्हायला लागलेलं होतं. शेजारच्या पाचोरासारख्या लहान गावात एक नवरात्राची दहा दिवस चालणारी व्याख्यानमाला आहे, ज्या व्याख्यानमालेत मीही एकदा वक्ता म्हणून गेलो होतो. ठिकठिकाणी व्याख्यानमाला चालतात, पण धुळे शहरात अशी व्याख्यानमाला नव्हती. मला सांगताना आनंद होतो, मी गर्व नाही म्हणणार, की बाबासाहेबांच्या नावाची ही व्याख्यानमाला सुरू केल्यानंतर अन्य व्याख्यानमाला शहरात सुरू झालेल्या आहेत. आणि जितके जितके इव्हेंट्स अशा पद्धतीने होतील तेवढी त्या प्रमाणामध्ये शहराचं शहाणपणही वाढीला लागेल. तर दोन हजार अकरापासून ही व्याख्यानमाला सुरू केली आम्ही आणि आज आस्थागायत ती सुरू आहे. आह साळुंखे, डॉक्टर जनार्दन वाघमारे, रावसाहेब कसबे इथपासून तर मोठमोठी माणसं आपण या ठिकाणी बोलावलेली आहे. आणि याची काळजी आम्ही घेतो की व्याख्यानमालेची प्रतिष्ठा कमी होईल असा वक्ताही येता कामा नये, असा विषयही असता कामा नये आणि आपली जी मर्यादा आहे, आर्थिक मर्यादा, त्याच्यामध्ये बसेल अशी प्रतिष्ठा वाढवणारी व्याख्यानं आणि व्यक्ती आपण निमंत्रित केली पाहिजे आणि व्याख्यान आयोजित केली पाहिजे. ही बाब कायम मनामध्ये ठेवून आम्ही ही व्याख्यानमाला सुरू ठेवलेली आहे. यावर्षी नऊ दहा एप्रिलला जाणीवपूर्वक दोनच दिवस यावेळेला करता आली आम्हाला, एक दिवस नाही करता आली. तर या व्याख्यानमालेची प्रसिद्धी आपल्या माध्यमामधून धुळेकर जनतेला आणि जवळपासच्या लोकांपर्यंत ती पोहोचवावी ही विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपणास धन्यवाद देतो.